ह्यो वेगळो भाग. पूण जर जो आमच्या ऑनरेबल आर्ट अँड कल्चर मिनिस्टरान जो स्टेटमेंट केला तेचेर हांव जर काय म्हणजे सगळ्यांक दिसता की म्हणजे खंय ना खंय कितें चेंजीस, आपापले विचार ते त्या प्रमाणे तेणी आपले विचार मांडले. आतां मगो पक्ष म्हटल्यार काय न्ही, हो भाऊसाहेब बांदोडकर पक्ष आनी बहुजन समाजाचो पक्ष. पूण काही कारणान कितें आसलें, एक कोण तरी लिडर्स अशें सांबाळपी कोण नासले म्हणून ते इतलो तेंप आमचे सिनियर मोस्ट लिडर्स सुदीन ढवळीकर आमचे मंत्री, तशेंच अध्यक्ष दीपक ढवळीकर हेंच्यांनी बऱ्यापैकी बरें सांबाळलेलें आहा. तांणी ते आजून पर्यंत टिकोवन दवरलें आहा. सो ते विशय आमी कोण टिका करूं शकना, कित्याक तेंच्यांनी तर राखून दवरला आनी आसा. आतां जर तांकां दिसता, कित्याक तांकां हांव मानता सगळ्यांक, तांकां जर दिसता की बाबा हय आतां कोणें दुसऱ्यान टेक ओवर करूंक जाय नाल्यार सांबाळपाक जाय वा नवीन विचारां जाल्यार डेफिनेटली तो तेंचो कॉल आसतलो. तेंच्यांनी जर कॉल घेतलो जाल्यार डेफिनेटली ते त्या प्रमाणे कितें जे जे गोश्टी घडोवंक जाय ते घडटले.
तुमकां दिले जाल्यार तुमी ते एक्सेप्ट?
ते दिवप म्हाका दिवप तेका दिवप अशें नासता. ते सेंट्रल कमिटी आसता, सेंट्रल कमिटी डिसायड करता कितें करप ती, इन्क्लुडींग अध्यक्ष. आनी ते सेंट्रल कमिटी जे डिसायड करतले ते फायनल आसतले. जर सेंट्रल कमिटीन म्हटलें की जबाबदारी तूं घेवंक जाय जाल्यार डेफिनेटली कोणूय आतां कसली जबाबदारी राजकीय क्षेत्रान जर जबाबदारी आहा ती, आतां फॉर एग्जाम्पल आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टर खंयचे जर आतां म्हाका जबाबदारी हावजींग बोर्डाची, ती म्हाका जबाबदारी दिल्या, ती म्हाका जबाबदारी म्हाका पाळपाक जाय आनी ती सांबाळूंक जाय जबाबदारी. तशें त्याच प्रमाणे जर आतां सेंट्रल कमिटीच्या सगळ्या मेंबरांनी जर तसो ठरयलां तुजी जबाबदारी तुजी, इन्क्लुडींग आमचे सिनियर मोस्ट आमचे लिडर जे आहा सुदीन ढवळीकर, तेंच्यांनी जर सांगलें बाबा हय तूं करूंक जाल्यार डेफिनेटली डिसिजन तेंच्यांनी जर सांगलें जबाबदारी घेवंक जाय जाल्यार घेवंक जाय.
आनी एक म्हटल्यार की 6 वर्सां कंप्लीट जावंक जाय तेंचे.
ना ना, हांव नको 6 वर्सां, पूण मे बी तेंची कित्याक स्टेटमेंट, पूण हांव इतलें जाणा की 3 वर्सांनी वोटींग रायट जाता आनी कंटेस्ट करूंक मेळटा. सो तेचेर हांव चड काय उलयना, पूण म्हाजो एज अ मेंबर 3.5 वर्सां म्हाका ऑलरेडी जाल्ली.